हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही? नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. हे बघा, आमचं सारू काय करत आहे. सरस प्रेमात. बस, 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 बस. पप्पी दे. बस. म्हणा, 1, 3, 5, 6, 7, 8, 9, 10. A for, A for, B for ball, C for, C for cat. Bye bye कर. वन. सारू, काय करू राहिला तू? काय करू राहिला? काय आहे ते तुझं? डोकं दुखू राहिलं? इकडे बाय. कर. तसं असते का नमस्कार? ते खाली ठेवून दे, खाली ठेवून दे. ते पण ठेव, ते पण ठेव, ते पण ठेव. ड्रॉवर लावून घे, ते लावून घे. ते खाली ठेव ना. नमस्कार कर ना. ठेव खाली, ते पण ठेव. जय भीम कर, जय भीम कर, जय भीम कर. इकडे बाय, जय भीम कर. नमस्कार, नमस्कार. पप्पी. बाबासाहेब बोट कसे दाखवतात? रमाबाई गौऱ्या कशा थापते?